नमस्कार, मी Archana Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या एका नवीन योजनेबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, ज्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना.
महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर करताना महिलांसाठी आणखीन एक योजना जाहीर केली. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता या योजनेअंतर्गत कोणत्या महिलांना वर्षाला आपले जे काही घरगुती गॅस सिलेंडर आहेत तर ते मोफत मिळणार आहेत, तर याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
वर्षाकाठी महिलांना तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. तर हे मोफत सिलेंडर कोणाला मिळणार, याची पात्रता काय आहे, याच्यासाठी अर्ज कुठे करायचा आहे, याच्यासाठी कोण पात्र असेल, याच्या अपात्रता काय आहे, तर या संदर्भातली सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रातील छप्पन्न लाख सोळा हजार महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळेल. याच्यामध्ये थेट जे काही त्याचं पैसे असतील तर ते बँकेच्या खात्यामध्ये जमा होतील. वर्षातून तीन सिलेंडर, गॅस सिलेंडर जे आहे तर तीन गॅस सिलेंडर वर्षाला मोफत दिले जातील. तर हे कोणाला मिळणार आहेत, तर ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे म्हणजेच बी पी एल कार्ड आहे, ज्यांचं केशरी रेशन कार्ड आहे, फक्त आणि फक्त याच लोकांना या योजनेचा लाभ मिळेल. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील छप्पन्न लाख सोळा हजार महिलांना म्हणजेच छप्पन्न लाख सोळा हजार कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळेल. आणि या योजनेमध्ये ज्या कुटुंबामध्ये पाच सदस्य आहेत तर असे कुटुंब या योजनेचे ला लाभार्थी असतील. तर याच्यामध्ये जे गरीब कुटुंब आहेत, ज्याच्या कुटुंबामध्ये पाच सदस्य आहेत, तर अशा कुटुंबांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. वर्षाकाठी तीन गॅस सिलेंडर हे या कुटुंबाला मोफत दिले जातील. या योजनेचा जो काही लाभ आहे तर तो थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्रता कुठल्या आहेत, तर लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, लाभार्थ्याकडे पूर्वीचे गॅस कनेक्शन असावे आणि लाभार्थ्याच्या कुटुंबामध्ये पाच सदस्य असावेत. तर या तीन पात्रता या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र लाभार्थी होण्यासाठी आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी आपल्याकडं कुठले कागदपत्र असणं आवश्यक आहे, तर याच्यामध्ये अजून फारशा काही सूचना राज्य शासनाकडून आलेल्या नाही आहेत, पण ज्या काही उपलब्ध सूचना आहेत तर त्याच्यानुसार मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी लाभार्थ्यांकडे कुठले कागदपत्र असावेत, तर तो महाराष्ट्राचा रहिवासी असलेल्याचा काही पुरावा असावा, आधार कार्ड, रेशन कार्ड, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, त्याच्यानंतर bank passbook, passport size photo आणि गॅसचं पासबुक. तर हे कागदपत्र लाभार्थ्याकडे असणं आवश्यक आहे. सध्या तरी या योजनेसंदर्भात महाराष्ट्रात लागू करण्यासंदर्भात किंवा अधिकृत वेबसाईट संदर्भात काहीही सूचना आलेल्या नाही आहेत. जेव्हा या सूचना प्राप्त होतील तर आपण निश्चितच लवकरात लवकर आपल्यापर्यंत या सूचना पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भात माहिती घेतली. लवकरच ही योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू होईल. जसे आपल्याकडे अपडेट्स येतील तर आपण निश्चितच या योजनेसंदर्भातले अपडेट्स आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवू. धन्यवाद.